नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी गूळ शेंगदाण्याचा लाडू तुमच्यासाठी घेऊन आले. मागे एकदा मी हा व्हिडिओ बनवून टाकलेला होता आणि त्या व्हिडिओला तुमचा छान प्रतिसाद आलेला आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तर परत एकदा तीच रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन आले. खायला खूप छान लागतात शेंगदाण्याचे लाडू आणि चवीलासुद्धा तितकेच छान होतात. तर पॅनमध्ये अगोदर मी इथं 3 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याला आपण इथं खरपूस भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला पॅन गरम होईपर्यंत आपण गॅस फुल ठेवायचा आणि जेव्हा शेंगदाणे छान असे गरम होतील ना तेव्हा गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर मस्त खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. 2 ते 3 मिनटं छान असं मंद आचेवर भाजून घेतलं ना की लगेच शेंगदाणे खरपूस होतात. शेंगदाणे भाजून झाले की आपण लगेच याला थंड व्हायला एक 2 ते 3 मिनटं ठेवायचं आहे आणि नंतर बारीक करून घ्यायचं आहे. तर मी साईडला इथं थंड व्हायला ठेवते थोडा वेळ. आता शेंगदाणे थंड झालेले आहेत, आपण चला बारीक करून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये आपण एकदमच सगळे शेंगदाणे घालूया आणि मस्त बारीक करून घेऊया. थोडंसं प्लस मोडवरती करून त्याला बारीक करायचं म्हणजे पूर्णपणे याचं दळण नाही झालं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण थोडे थोडे अगदी मोठे ठेवायचे आहेत आतमध्ये शेंगदाणे आणि बारीक करून घ्यायचे, म्हणजे भरडं भरडं त्याला दळून घ्यायचे. आपण त्याच पॅनमध्ये शेंगदाण्याचं कूट काढून घेऊया. आता याला मिक्स करूया व्यवस्थित, कारण जास्त जर मोठे शेंगदाणे कुठे असतील तर ते आपण बाजूला काढून ठेवायचे, त्यामुळे काय होतं लाडू व्यवस्थित बांधता येत नाहीयेत. आता आपण त्यामध्ये गूळ मिक्स करूया. तर ज्या वाटीने मी शेंगदाणे घेतलेले होते त्याच वाटीने मी 2 वाट्या इथं गूळ घेतलेला आहे. थोडंसं मिक्स करूया गुळाला इथे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, किती गोड खाता, कमी गोड खाता, जास्त गोड खाता. आता वेलची पूड टाकले 1 चमचा. हे तूप घालूया आपण 2 चमचे. तूप घातल्याने शेंगदाण्याचे लाडू जबरदस्त खमंग आणि खुसखुशीत लागतात, खूप छान चव लागते, म्हणून आपण तूप 1 ते 2 चमचा इथं घालायचं आहे. हे मिश्रण आता आपण छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळं एकजीव होईल व्यवस्थित. थोडासा वेळ लागतो पण मस्त एकजीव झालं पाहिजे, तरच शेंगदाण्याच्या लाडूला चव येईल आणि ते मिश्रण पण छान व्यवस्थित होईल. आता मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, पण ते थोडंसं कोरडं कोरडं वाटतंय. तर या स्टेजला आपण इथे एक 2 चमचे दूध घालूया यामध्ये. दूध घातल्याने काय होतं, चांगलं बाइंडिंग येतं सारणाला आणि मस्त व्यवस्थित बांधले जातात लाडू, म्हणून दुधाचा वापर करायचा. तुम्ही जर पहिल्यांदाच दूध वापरत असाल तर फक्त 1 चमचा किंवा अर्धा चमचा दूध घाला, कारण दूध थोडंसं जर जास्त झालं तर हे सारण सगळं पातळ होतं आणि मग लाडू बांधले पण जात नाहीयेत. त्यामुळे व्यवस्थित सारण झालं पाहिजे. आता हे बघा, हाताने दाबलं की लगेच तो गोळा तयार होतोय आणि फोडतानासुद्धा व्यवस्थित फुटला जातोय. सारण व्यवस्थित तयार आहे, आपण लाडू बांधून घेऊया. मस्त खुसखुशीत आणि चवदार असे शेंगदाण्याचे लाडू बनवून तयार होतात कमी वेळामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये. जास्त मेहनतीची गरजसुद्धा नाही आहे आणि खायलासुद्धा तितकेच खुसखुशीत. टिफिनला द्या, घरी मुलांना संध्याकाळच्या नाश्त्याला द्या किंवा सकाळी नाश्ता झाल्यानंतरसुद्धा आपल्याला काहीतरी गोड हवं असतं तेव्हा तुम्ही दिलं तरी चालेल. मस्त लाडू बनवून तयार होतात.
तर अशा प्रकारे मस्त व्यवस्थित असे आणि कमी वेळामध्ये खुसखुशीत आणि खमंग असे शेंगदाण्याचे लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही छान पाठीमागे मला प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचा आभार पण आहे आणि मला एक छान असा परत व्हिडिओ बनवावा वाटला म्हणून मी तोच व्हिडिओ परत एकदा टाकलेला आहे. तर तुम्ही अजूनही मला छान प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा आहे. जर आवडला असेल हा सुद्धा व्हिडिओ तर Manavi's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका.